नमस्कार, माझे नाव पूर्वा राहुल सोनवणे. माझ्या शाळेचे नाव JAEG प्राथमिक शाळा, सुभेदारवाडा, कल्याण पश्चिम. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. आज आपल्याशी भेटायला कोण येणार आहेत माहिती आहे का? आपल्या सगळ्यांचे आवडते चाचा नेहरू. ते आपल्यासोबत काहीतरी संवाद साधणार आहेत. नमस्कार, मी नेहरू बोलतोय. माझे नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू. पण माझे घराणे काश्मीरी पंडितांचे असल्यामुळे लोक मला पंडित नेहरू म्हणून ओळखतात. माझा जन्म 14 नोव्हेंबर 1889 साली प्रयागराज म्हणजे आधीचे अलाहाबाद येथे स्वरूप राणी यांच्या पोटी झाला. माझे वडील मोतीलाल नेहरू हे एक प्रसिद्ध बॅरिस्टर आणि समाजसेवक होते. माझे आरंभिक शिक्षण घरीच झाले. माझी आई धार्मिक वृत्तीची असल्यामुळे मला रामायण, महाभारतातील कथा व सदाचाराची शिकवण मिळाली. माझे बालपण संमिश्र वातावरणात पार पडले. मी माझे पुढील शिक्षण जगभरातील प्रसिद्ध शाळा आणि विश्वविद्यालयांमधून पूर्ण केले. नंतर मी माझे वकिलीचे शिक्षण लंडन येथे जाऊन पूर्ण केले आणि बॅरिस्टर ही पदवी मिळवून मी मायदेशी परत आलो आणि वकिली सुरू केली. पण त्यात काही माझे मन रमले नाही. परदेशी असताना काही देशभक्तीपर पुस्तकांचा माझ्यावर खूप प्रभाव पडला. देशभक्तीची भावना मनात असल्यामुळे मी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झालो. याच वेळी माझा महात्मा गांधीजींशी परिचय झाला. गांधीजींनी 1921मध्ये असहकाराची चळवळ सुरू करताच मला प्रथम अटक झाली आणि माझ्या तुरुंग यात्रा सुरू झाल्या. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाल्यानंतर मला भारताचा प्रथम पंतप्रधान होण्याचा बहुमान मिळाला. मला लेखनाची आणि वाचनाची आवड होती. मी अहमदनगर येथे जेलमध्ये असताना डिस्कवरी ऑफ इंडिया, शोध भारताचा हे पुस्तक लिहिले. ते खूप प्रसिद्धही झाले आणि आजही आहे. मला लहान मुले आणि गुलाबाची फुले खूपच आवडत असे. मी लहान मुलांशी खेळण्यात, बोलण्यात रमून जात असे. अशा प्रकारे मी त्यांचा आवडता चाचा नेहरू बनलो. 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जाऊ लागला.
मला गुलाबाचे फूल आवडत असल्याने ते माझ्या कोटाला लावलेले असायचे आणि आजही आहे. हे बघा. दरवर्षी तुम्ही मुलं बालदिन शाळेत साजरा करतात, वेगळे वेगळे भाषणं देतात, कार्यक्रम साजरा करतात. पण आज या कोरोनाच्या काळात ते काही शक्य नसल्याने मला वाटलं मीच तुमच्याशी थोडंसं बोलावं, तुम्हाला भेटावं. तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं. धन्यवाद.